सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते सर. माझं नाव राजेंद्र परशुराम गावडे, राहणार खडकलाट, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
जिल्हा बेळगाव, कर्नाटकमध्ये आपण आहे का नाही?
हां, कर्नाटक कर्नाटकमध्ये.
आपला जो पानमळा आहे का नाही साहेब, हे पॉलिहाऊसमधला पानमळा आहे का नाही?
हां
किती वर्षाला पान शेती करताय?
होय सर, आमची पानशेती जवळपास एक दोन हजार नऊपासून चालू आहे. म्हणजे पूर्वी होती आधी, मध्ये थोडं बंद झाली, दोन हजार नऊपासून स्टार्ट झाली परत.
हां बरं. पूर्वीपासून म्हणजे किती वर्षापासून करत होता?
एक तीस एक पस्तीस वर्ष झाली.
तीस ते पस्तीस वर्ष झालं तुम्ही पान शेती करताय आहे का नाही?
हं, पानशेती म्हणजे आमच्या वडिलांच्यापासून, म्हणजे सुरुवातीपासून, हां, लहानपणापासून.
म्हणजे लहानपणापासून. आपलं वय किती सर आता?
माझं त्रेचाळीस वय.
त्रेचाळीस वय.
हं, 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 हं.
म्हणजे तुमच्या लहानपणापासून अगदी पान पानमळ्याची शेती केली जाते आहे का नाही? आता जर ह्याची उंची जर बघायला गेलो साहेब, तर उंची किती उंच, किती फूट उंच आहे ह्याची?
तरी आता एक चौदा पंधरा फूट आहे सर.
किती?
चौदा ते पंधरा फूट.
चौदा ते पंधरा फूट.
हं.
ह्या ह्या पॉलीहाऊस उभा करून सर किती वर्ष झाली?
सर, पॉलिहाऊस उभा करून तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली.
तीन वर्ष झाली.
म्हणजे ही हाय असं अगोदर पहिल्यापासून असं उंच जात होतं का हो?
नाही सर, कसं झालं, तीन वर्ष झाली, पण सुरुवातीला पहिल्या वर्षी फक्त एक पहिला एका दुसरा खुडा चांगला बऱ्यापैकी आला.
हम्म हम्म
मग त्याच्यानंतर पानं पूर्ण गोळा होणे, एकदम साईज वगैरे म्हणजे अजिबातच नाही.
हम्म म्हणजे वाटे वगैरे होत होती.
हां, पूर्ण वाटी होत ते.
हम्म
मग ते काय वाटलं मला, काय तर थोडं प्रॉब्लेम असेल बाबा, म्हणून मी परत काय केलं, नवीन लावून करायची ठरवली.
हम्म
मग त्यात हां, नवीन लागण करायची ठरवली.
लागणच नवीन केली. बर
मग त्यासाठी काय म्हटलं, आता एक जण सांगितलं असं, एक प्रत्येक जण असं सांगतच येतात.
बर
तसं काय सांगितलं, मातीत प्रॉब्लेम आहे, माती चेक करायला दिलो.
बर.
माती जरा तुमच्या काळ्या मातीत वगैरे येणार नाही, माती बदला.
काळी माती होती अगोदर.
हां, पूर्ण काळी माती.
बर बर.
मग आता कसं आलं, ह्याला झाज माती पाहिजे म्हणून मी एक लाख रुपयाची झाज माती आणून सोडली याला.
हं. झाज माती म्हणजे ही असली ही
हां हां, ही असं लाल माती ही पूर्ण.
लाल माती असते. बर
हां, ही अशी लाल माती सोडली.
बर.
मग लाल माती सोडली तरी नवीन लावून केलो, तरी सुद्धा एक वर्ष काहीच इफेक्ट नाही.
हम्म काहीच फरक पडला नाही.
हां, मग शेवटी कसं केलं, पॉलिहाऊस आता म्हणजे जवळपास बंद करायचं आणि मटेरियल कुठेतरी आता निम्म्या किमतीने द्यायचं ह्या विचारात आणून देऊन सोडायचं, द्यायचं म्हणजे पॉलिहाऊस बंद करायचा विचार होता जवळपास.
हां, हे पॉलीहाऊस काढायचं आणि कोणाला तर द्यायचं. बरं बरं. हां
मग असंच एक दिवस ते राम सरांचा व्हिडिओ बघितलो.
हां हां
म्हणजे व्हिडिओ बघताना असं वाटलं की नाही, म्हणजे हा माणूस काय तर खरोखर दम, म्हणजे असं त्यांच्या शब्दातच विश्वास वाटला मला, म्हणजे हा विश्वास वाटला.
हां. राम सरांच्या शब्दात विश्वास वाटला. बर.
म्हणजे ते सांगताना म्हणजे मला विशेष काय तर हा कॉन्फिडन्स वाटला.
कॉन्फिडन्स वाटला त्यात. बर बर. हां.
मग थोडं थोडं हे करत मी मग आपलं म्हणजे तळसंदीचे चव्हाण सर आहेत की त्यांच्यावर थोडं कॉन्टॅक्ट केलो फोनवर.
चव्हाण सर आहेत. बर. हां
मग एका दिवसाचं मटेरियल आणून थोडं थोडं मी ट्रायल करू याला.
हां. बर. सुरुवात कशी केली जरा सांगा सर.
सुरुवात कशी, म्हणजे कृषी अमृत एक कसं आहे ते मोटरसायकलवर एक दोन मोटरसायकल घेऊन चार पोती आणलो सुरुवातीला.
हां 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 हां.
मग सॉईल चार्जर, मायको चार्जर हे सोडलं.
बर. हां
तरीसुद्धा मी एक महिनाभर त्याचं काय इफेक्ट जाणवलंच नाही. म्हणजे कसं झालं पूर्वी एवढं म्हणजे त्याचं माती म्हणजे ह्याच्यामुळे हां मातीचं
हां. हे शोषण झालं होतं मातीचं. बर. हां.
माती बदलून सुद्धा कव्हर झालं नाही.
ते हे संपलं. हा कव्हर झालं नाही, माती बदलून सुद्धा कव्हर झालं नाही.
बर. जी जहाज माती आणली, जहाज माती माझ्या मते महागडी माती आहे, नाही का?
महागडी आहे, जवळपास एक लाख रुपये त्याला खर्च केलो.
किती गुंठे क्षेत्र आहे सर आपलं?
हे दहा गुंठे एक लाख रुपयाची माती.
दहा गुंठ्याला किती एक लाख रुपयाची माती घातली.
परत पाण्यात प्रॉब्लेम सांगितला, मग पाण्याचं म्हणजे पाणी चेक केलं, त्यात टी डी एस हाय म्हणून सांगितले.
बर. पाणी सुद्धा चेक केलं तुम्ही? हाय म्हणून सांगितलं.
त्यासाठी त्याला पन्नास हजाराचं ते मशीन बसवलं.
टीडीएस मीटर आणून बसवलं.
हां ते बसवलं, तरी सुद्धा इफेक्ट नाही, म्हणजे रिझल्ट अजिबातच नाही हो.
बर बर. काय रिझल्ट काय सुद्धा वाटलं म्हणजे तुम्हाला ज्यांनी काय सांगितलं, जे काय बदलायला सांगितलं त्यांनी सगळं बदललं तुम्ही.
तुम्हाला सगळं केलं मी जवळपास ह्या म्हणजे ह्या जमिनीचं डायलिसिस केलं म्हणा तुम्ही, म्हणजे एवढं पण म्हणजे हां टोटल पूर्ण हां पूर्ण बदलला, नकाशा बदलला तरीही चेंजेस नाहीत.
बर, सगळं बदललं म्हणा की. बरं, डायग्राम सगळा बदलला, नकाशा सगळा बदलून टाकला. बर.
शेवटी तरी पण आता एक एकदा खाली घेऊ म्हटलं परत, म्हणजे उतरण म्हणतात आपल्याकडे त्या उतरण केली आहे.
उतरून केली. बर. हां.
मग तोपर्यंत असं ते व्हिडिओ बघताना राम सरांचा बघितलो व्हिडिओ, मग यांच्याकडे जाऊन एक पाच सहा पोती असं आणली, मग ते टाकलं.
हम्म. हम्म.
म्हणजे एस सी टी वैदिकचा जवळपास आपलं लीप लीप चार्जर वैदिकचा सगळा basal dose
वैदिकचा सगळा बेसल डोस.
R N P एचचा basal dose.
R N P H टाकलो, तरी सुद्धा एक महिन्यानं हे ना, मग तरी पण मला एक महिना झाला म्हणजे हां म्हणजे बाबा काय ह्यात पण काय विशेष आहे की नाही काय समजेना झालं मला.
हां हां. एक महिना त्याला काहीच वाटलं नाही आपल्याला, रिझल्ट वाटलं नाही. हां. बर बर बर. हां
मग शेवटी मग सरांना फोन केलो, नाही येईल थांबा म्हणले, तरी पण मला असं काढावं का काय आता, म्हणजे नकोच हे पोलोस असं.
हां. नको सर, हां, नकोच वाटेल.
मग शेवटी कसं झालं हे सर आमचं म्हणजे हे सुरुवातीचे एक दोन वेळ असतात, हे उडते, ही पाळं असतात हे, मग हे हा हे पाळं हां हे जमिनीतून उडतात.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हे जे आहे हे हे हां हे मूळ पहिलं
हे पहिलं एक एक असते सुरुवातीचं हे ते हां हां मग हे कसं ही जमिनीतून उठाली एक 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 जोरात असं मोठं बोटा हां मग त्यावेळी जे चालू झालं की थोडंफार काय तर आशा वाटाली, म्हणजे बाबा हां दिसला काय तर म्हणजे होणार ह्यात म्हणजे हां हां रे हां चालू केलं.
एकच असते हे खोड. हां, मेन खोड. हां, म्हणजे फुट फुटवे फुटायला लागले म्हणा की त्याला. हां. आशेचा किरण तुम्हाला दिसला. बर. म्हणजे ह्यात काय तर आता हे रिझल्ट दाखवायला चालू केले. किती दिवसात हा बदल दिसला तुम्हाला?
तरी मला एक महिनाभर म्हणजे जाणवलं, महिन्यानंतर बाकी सुरुवात झाली,
म्हणजे जे मातीचं कमजोरी होती ती आधी मातीची कमजोरी भरून निघाली आणि त्यानंतर त्यांनी जे पोषण द्यायला चालू केलं.
हां भरून निघाले. हां मग कसं झालं सर, मी तरी पण सुरुवात झाली एक महिना एक महिना ते दोन महिना स्प्रे चालू ठेवलेला.
हम्म. बर. हां
त्याच्यानंतर मी जवळपास चार महिने झालं आजला एक स्प्रे नाही आला, चार महिने झालं
हां हां. चार महिने झाले या पॉलिहाऊसला स्प्रे नाही.
स्प्रे घेतलं नाही.
बर.
का सांगा मला, ह्या स्प्रेनं म्हणजे कसं आहे पोषणाचे स्प्रे आहेत, मला साईज पण वाढवत आली असती, पण मी एवढाच समाधान होतो की त्यातच म्हणजे हे बाबा ह्यातलं पान हे आता आहे हे येतील पण सफाई आले
हां हां हां. हे पान म्हणजे हे जे पान यायला लागले ते सफाई यायला लागले, म्हणजे सफाई ह्याच यायला लागले.
सफाई आले, ह्यातच मला समाधान वाटलं. म्हणजे ज्यावेळी काढणार होतो त्यापेक्षा म्हणजे साहेब पाच एप्रिल दोन हजार तेवीसचा व्हिडिओ आहे माझ्याकडे, तारीख सकट आहे, त्यावेळीची कंडिशन मग दाखवा.
बर बर. हां.
आणि आत्ता कसं आहे सर, हे हे आता खाली घ्यायचं आहे, नाहीतर तुम्हाला अजून चित्र वेगळं दिसलं असतं.
बर.
हे खाली घ्यायचं आहे त्यामुळं, आणि हा थोडा केलेला आहे साहेब.
आता ह्याची जर उंची बघायला गेलो साहेब, बघा आता वरचं जर पान बघायला गेलो साहेब, बघा मी जरा झूम करतोय, वरचं पान सुद्धा एकदम क्वालिटीचं पान आहे.
हां
म्हणजे ह्याच्या खालची जी परिस्थिती होती ती अगदी वेगळी विचित्र, म्हणजे आपण जे आता व्हिडिओ बघितला
हां पानं सर येतील पानं येतील पानं गोळा होऊनच तुम्हाला ते व्हिडिओ सोडतोच मी, म्हणजे वाटी आता आहे तो लाईव्ह
पूर्ण अशी वाटी झाली होती. आणि ते जर मार्केटला पान जर सर मार्केटला नेलं असतं तर त्याची कोण घेतं का विकत?
मार्केटला सर फुकट पण कोण विचारत नाही तो, म्हणजे त्या पानाचा विषयच नाही. म्हणजे व्हॅल्यू नाही, व्हॅल्यू अजिबात नाही.
ते व्हॅल्यू काहीच नाही, फुकट सुद्धा कोण घेत नाही.
मी सांगवले दोन वर्ष मी पाच पैसे इन्कम नाही माझं पॉलिहाऊसमध्ये, पाच पैसे इन्कम नाही, परत इन्कम नाही, परत दोन ते अडीच लाख लॉस म्हणजे खर्च, हा माती ते परत केमिकलला खर्च, स्प्रे, तर खर्च भरपूर झाला.
हां, किती पाच पैसे सुद्धा इन्कम नाही लॉसमध्ये. म्हणजे तुम्ही माती बदलणे, ते काय पीएच मीटर बदलणे, असं काय काय बरं. बर बर म्हणजे अगोदर आपण केमिकल शेती करत होतो.
हा केमिकल म्हणजे कसं आहे ह्याला म्हणजे शेणखत पण बऱ्यापैकी टाकलो, पण त्याचा पण रिझल्ट नाही.
हं. शेणखत तर आता जर बघायला आपण बघितलं की भुसाखत झालेलं आहे सगळं.
सर दहा गुंठ्याला जवळपास पाच ट्रक म्हणजे सात हजार रुपयाला ट्रक शेणखत आहे.
साता पाचा पस्तीस हजार रुपये नुसतं शेणखत घातलं होतं तरी सुद्धा बदल झाला नव्हता.
पाच हजार शेणखत शेणखत काय सांगलो म्हणजे सगळं करून बघितलो ह्यात जे जे मला माझ्या माहिती प्रकार होतं ते बऱ्या बऱ्यापैकी केलं मी.
बर बर आता आपल्या गावात जर बघायला गेलो, आता आपण आता चर्चासत्र घेतलं सर, चर्चासत्रामध्ये जे काय आले होते शेतकरी ते सगळे पॉलीहाऊस शेतकरी होते आणि सगळे पानमळावाले होते नाही आपल्याकडं.
हां पॉलिसी होती. हां हां आणि सर आमचं ते सगळे मित्रांचं सर्कलच आहे म्हणजे मग त्यांना कसं झालं, दोन वर्ष त्यांनी माझी परिस्थिती बघितलेली आहे म्हणजे बाबा याचा पूर्ण लॉस होता.
हां हां बघितलेली होती. बर हां
मग आता कसं त्यांची परिस्थिती आता तशी बऱ्यापैकी जरा जरा चालू झाली कंडिशन त्यांची.
व्हायला लागल्या, म्हणजे जशी तुमच्या अगोदर होती तशी त्यांची परिस्थिती व्हायला.
हां हां तशी त्यांची आता व्हायला.
हां
मग माझ्यात बुवा काय तर खरोखर म्हणजे काय बदल झाला, हां वेगळं झालं.
वेगळं पण झालंय, बदल झालाय की त्यांनी बघा येऊन बघितला.
हां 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 बघितलं. मग त्यांना माझी परिस्थिती सांगितलं आहे ते, मग ते त्यांनी समक्षच म्हणजे हां आता
हम्म समोर बघितलं.
नमस्ते, मी रवींद्र बसवंत जोकारे, ममदापूर केल, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर. हां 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 हां
माझं पण पॉलिहाऊस आहे. मी आणि माझे मित्र दोघंजण मिळूनच तीन वर्षापाठीमागं पॉलिहाऊस केलेलं
बर
दोघं मिळून ॲट अ टाइमच केलं sir,
होतं.
one time
आणि टाईम केलं, one Time.
one time.
Polyhouse केले.
हां, एक एक कॉन्ट्रॅक्टर एक सगळं म्हणजे लावून वगैरे सगळे एकाच दिवसाचं होतं.
बर कॉन्ट्रॅक्टर पण सेम, सगळं सेम, सगळं रोपं पण सगळे सेम.
सेम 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 सगळं सेम.
बर
आणि माझा सक्सेस झाला.
हां
दोन वर्षे मी म्हणजे बऱ्यापैकी इन्कम करून घेतलो. पहिल्या वर्षी माझं एक ते सगळं जाऊन एक तीन चार लाख रुपये इन्कम झालं.
झालं. हां
दुसऱ्या वर्षी पण एक तीन साडेतीन लाख रुपयाचं इन्कम झालं आहे.
बर
तिसऱ्या वर्षी, ह्या वर्षी आमच्यात पानाला स्कॉर्चिंग वगैरे आलेलं आहे.
बर आता ह्या साहेबांचं का परिस्थिती अशी सुधारली नाही तुमच्याबरोबर?
मग आता हां,
कॉन्ट्रॅक्टर एकच होता, रोपं पण एकच होती, तुम्ही अडीच तीन लाख रुपये काढले, ह्यांनी तर साहेबांचं काहीच झालं नाही, कसं काय हो?
मग ते तेच त्याचसाठी काय म्हणजे चेंजेस काय आहेत हे बघण्यासाठी
हं.
सर माझं काय झालं, मी दोन वर्ष लॉसमध्ये होतो.
आम्ही पण दोन वर्षे लॉसमध्ये,
हां
मग ह्या वर्षी तरी पण दोन वर्ष फेल होऊन ह्या वर्षी कसं काय याचं चांगलं आलंय.
ह्या वर्षी कसं रिपेरी झाला
बर
हां
ह्यासाठी आम्ही म्हणजे काय वापरलायस कसं काय.
हं. बर
मग आमच्यात आता परत ते आता रोगराई यायला चालू झालं आहे. मग आम्ही
म्हणजे ह्यांची जी परिस्थिती सुरुवातीची होती ती तुमच्या दोन वर्षानंतर आता व्हायला लागली.
ती आमच्यात आता स्टार्ट आता वाढलेली आहे.
म्हणजे जे तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब होता तो सगळं आता संपलेला आहे.
हां
मग आम्ही रासायनिक पण यूज करतोय, सेंद्रिय पण वापरतोय, शेणखत पण वापरतोय.
हं.
आणि आम्ही लय पंचवीस ते तीस वर्षापाठीमागे शेती करत आलेलो आहे. पण पॉलिसी तीन वर्षानंतर म्हणजे चालू केलं आहे, आता चालू केलं आहे.
बरं बरं हां चालू केलं, आत्ता चालू केलं. बरं हां हां
त्याच्यात हा ह्या परिस्थितीमध्ये कमी खर्चात आता रासायनिकचं शेती करणे म्हणजे मूर्खात निघाल्यासारखं आहे परिस्थिती.
हां हां बरोबर आहे सर.
खर्चिक परवडत नाही.
हां
म्हणजे त्याचं आता कुठलंही एक किलो हे घ्यायचं असलं तर पण खर्च भरपूर आणि सगळ्याला उपयोग म्हणजे पोषणधारक हे नाही.
बर
कुठल्या पण पिकाला, माणसाला म्हणा, खायला बियायला खा कशाला पण हे नाही.
बरोबर, अगदी बरोबर. खरं बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांचं प्रेम हे रासायनिकवरच आहे साहेब.
मग रासायनिकवर आहे, मग असं परिस्थिती होते लास्टला.
काय
मग थोड्या दिवसानंतर मग ते सगळं बंद पडते.
हं सगळं बंद पडण्यापेक्षा
गाडा बंद पडल्यानंतर मग सगळं आणि मग हुडकत करायचं. मग मग आताच आम्ही जरा चेंज करत गेलेलं बरं.
बर, असा तुमच्या डोक्यात प्रकाश पडलाय.
हां
प्रकाश पडलाय मग म्हणून आम्ही पण ह्यांचं हे बघायला आलतो.
बर बर
कंपनीला आम्ही आव्हान करतोय, काय आमचं प्लॉट आहे की नाही, काय वापरायला लागते सांगा, आम्ही वापरतोय, ह्याच्यापेक्षा पण काय डेव्हलप होतंय हे करून द्या.
बर हां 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 बर हां. आणि ते आम्ही आम्ही ते आव्हान घेतलेलं आहे, स्वीकारलं.
आणि आमचं हां हां
आम्ही तुम्हाला मागाशी काय सांगितलं साहेब, ह्या सरांनी जे केलं, जे तुमच्या डोळ्यासमोर केलेलं आहे, है की नाही?
होय,
अगोदरची परिस्थिती ह्यांची कशी होती हो? तुम्ही ज्यावेळेला अगोदर येतात ह्यांच्या प्लॉटमध्ये.
हे रे पूर्ण पूर्ण स्क्रॅचिंग आणि गोळा झालेलं पान आणि फुटवा नाही ह्यांच्यात.
हां हं बर,
आणि माझा व्हिडिओ आहेच की.
आणि आणि त्यांचा व्हिडिओ प्रत्येक वेळेला केलेलाच आहे आम्ही.
ह्यांनी तयार करून ठेवलेलं आहे सगळं.
होय, आणि आम्ही ग्रुप वाईज शेती करतोय सगळेजण.
बर बरोबर आहे.
आमच्यात काय झालंय आता आठ आठ दिवसाला चेंजेस काय होत्यात ते सगळं आम्ही चेक करत असतोय.
बरं हां बरं हां.
म्हणताना हेच खराब रान होतं म्हणताना तुमचं प्रोडक्ट त्यांनी वापरले
म्हणजे आम्ही काय सांगितलं साहेबांना माहिती आहे का, जर एखादी गाडी रिपेअर करायची असेल खराब झालेली, तर कोणाच्या हातात द्यायची? चांगल्या मिस्त्रीच्या हातात द्यायची. म्हणजे मिस्त्री एका मिस्त्रीने जर खराब गाडी जर रिपेअर केली तर तो मिस्त्री चांगला. चांगली गाडी कोण पण रिपेअर करेल, कोण पण ऑइल बदली करेल, है का नाही? हे सॉइलच्या टेक्नॉलॉजी हे सिद्ध करून एस टी वैदिकने काय केलं, हे सिद्ध केलेलं आहे. खराब गाडी सुद्धा अगदी टकाटक रिपेअर केलेली आहे आणि त्याचा अवरेज सुद्धा अगदी चांगला आहे.
नाही नाही
सर अवरेज किती पडलो गाडीचं आपल्या? हे दहा गुंठे शेतीचं आधी आता उत्पादन किती आहे?
नाही सर, आधी सर झिरो होते होतो, आता बऱ्यापैकी म्हणजे एक तीन चार लाख पर्यंत म्हणजे कसं आहे, तीन चार लाख म्हणजे ह्या दोन वर्षा पाठीमागच्या मानात एकदम भरपूर म्हणजे असं
मग.
उत्पादन
एकदम समाधान आहे म्हणजे असं.
साहेब साहेब तुम्ही आपण ह्या प्लॉटमध्ये केमिकलचा काय वापर केला का हो?
अजिबात ह्या वर्षी तर म्हणजे काय सांगू, दोन वर्षा पाठीमागे केमिकल भरपूर चालू.
केला नाही.
हां
हे तुम्हाला समोर समोर दाखवत साहेब, समोर सांगतो.
आणि आम्हाला वापरायची इच्छा पण नाही.
आता ही जानेवारीच आहे, म्हणजे थंडी ह्या प्लॉटनं खाल्लाय का नाही हो?
हा खालाई
खाल्लंय का? वर बघा सर, मी झूम करतोय, वर बघा, हे वर किती पानं चांगले तो, फ्रेश पाणी सगळी.
होय, फ्रेश आलेत तो.
आणि इथंच तुम्हाला सांगतोय, इथं तुमच्या जवळच मी इथं काय लई मी आपण काही इथं उभारताना चांगली लाईन बघून उभारलं का हो इथं?
नाही नाही
नाही, इथं जवळच तुमच्या सगळ्या दोन्ही आहे,
नाही असं काही नाही.
होय होय, चांगलं पण आहे.
खराब पण आहे आणि चांगलं पण पान आहे. म्हणजे तुम्हाला दाखवताना मी शेतकरी मित्रांना दोन्ही नाण्याच्या दोन्ही बाजून दाखवत असतो. ही जी वेल आहे, ही जे पान लागले हे पहिल्या पहिल्या वेलीच्या पानाला लागलेलं आहे आणि जे
होय,
हां हां
नंतर जे खाली आलेले आहेत फुटवे त्याला हे पान लागलेलं आहे. हे जर शायनिंग वर गेलो साहेब, हे हे फाफडा आहे का कुठला हे?
आणि सर आता हे इथले पान आहे ना, नाही ह्या बजारा म्हणून बजारा म्हणून असतो सर.
हे बजार आहे.
बर, हे जर साईज बघायला गेलो तर कसे आहे हो साहेब पान असे?
सर ह्याच्यापेक्षा पण अजून पण साईज मोठी असते म्हणजे कसं आहे, आता फक्त
अजून साईज मोठे होते ते भरपूर
बर
वातावरण थोडा बदल म्हणजे कसं आहे, थंडीमुळे थोडं मुळ्या वर्किंग कमी होते समजा.
बर हां, तरी सुद्धा क्वालिटी चांगली राहिली ह्याची.
मग आम्हाला हा आहे आमची फक्त अजून एक अपेक्षा काय आहे की आता या थंडीत पण आपल्याला पान म्हणजे
बर हम्म
मोठं आलं पाहिजे, चांगलं आलं पाहिजे, भरपूर आलं पाहिजे.
मोठं यायचं ते आम्ही आम्ही आता ती म्हणजे ती तयारी करायची आहे आपल्याला सॉईल चार्जरमधून.
म्हणजे अजून आत्तापर्यंत आपण ह्या पॉलिहाऊससाठी तर किती बेसल डोस वापरली?
बेसल डोस एक सर माझं कसं आहे, एक पंचेचाळीस दिवसाला बेसल डोस जातो याला, पंचेचाळीस तीस ते पंचेचाळीस हा दीड महिन्याला जातोय.
हां, किती म्हणजे म्हणजे दीड महिन्याला आपला बेसल डोस रिपीट करताय.
हां
बर, ह्याचा फायदा काय झाला का आपल्याला?
शंभर टक्के फायदा सर. कसं आहे, बेसल डोस टाकल्यामुळे म्हणजे ॲटोमॅटिक म्हणजे जमिनीचा म्हणजे पोत सुधारला.
जमिनीची पोत सुधारतोय आणि त्याची भूक भागली जाते.
हां, भागली.
अगोदरच्या हे माती होती आपल्या, ह्या मातीची भूक भूक भागली होती का हो अगोदर?
नाही सर, अजिबात. ते आधीची जर म्हणजे एका दुसरं मी माती बदल एक एक हे असतील त्याचे, म्हणजे एका दुसरं आधीचे पूर्वीचे पडलेले आहे ते.
हम्म आता हे बघा, इथं हे गट्टे, हे पूर्वीचे तुमच्या मातीचे गट्टे आहेत.
हां हां, गट्टे आहेत हे.
फोडून दाखवा बरं सर, दोन्ही हाताने फोडून दाखवा बरं जरा.
हां, माती सर बाजूला पडली, फुट असं फुटताना पण त्रास करतो असं म्हणजे.
हो काय, तुम्ही ताकद लावून फोडताय साहेब, म्हणजे एवढे कडक झालेली जमीन आहे.
हां, ताकद. हां हां, कडे आधीची.
राम सर नेहमी काय सांगतात हो, ही कडकपणा का लावू?
हां, केमिकलमुळेच.
अति केमिकलचा वापर, केमिकलचा वापरायची गरज आहे का शेतीला?
हं.
आता आपण एवढं चर्चासत्र घेतलं सर, तर तुम्हाला त्यातनं काय शिकायला काय मिळालं? आता तुम्ही चर्चासत्र होत आहे का नाही, त्यातनं काय शिकायला मिळालं, काय वाटतंय तुम्हाला त्यातनं?
नाही ब- नाही, केमिकलमुळे तर म्हणजे अं, भविष्य नाही आपलं केमिकलमध्ये ॲक्च्युली.
बरं, हां,
कसं आहे, S C T वैदिक
आणि लॉंग लाईफ नाही, केमिकल हे लॉंग लाईफ.
लॉंग लाईन. आपल्या सर शेती ही तात्पुरती करायची आहे का लॉंग टर्म करायची आहे?
हां, नाही, शेती हे लॉंग टर्मच करायला पाहिजे.
लॉंग टर्म,
आहे की नाही? आपण पुढच्या पिढीला जर दहा कोटी रुपये ठेवले तर ते पुरणार आहेत का हो?
लॉंग टर्म पाहिजे सर. नाहीच की.
तुम्हाला मी सांगितलं मगाशी, दहा कोटी जरी बँकेत ठेवले ते बँकेतला पैसा बंदा रुपये मिळणार.
नाही.
जी काही इन्व्हेस्टमेंट करायची ते आपल्याला मातीवरच इन्व्हेस्टमेंट करायची, तर तो पैसा ही जी आपले शेती आपल्याला शेतीच करून खायची.
बरोबर.
पैसा खाणार आहे का आपण?
नाही
कोणीच खाऊ शकत नाही पैसा. दहा कोटी जरी झाला तर कोणी पैसा खाऊ शकत नाही.
नाही
शेवटी अन्नच खायचं आपल्याला आणि मातीत पिकवलेलंच अन्न आपण खायचं आहे की नाही?
आणि ते नाही ते लोकांनी पण चांगलं दिलं पाहिजे नाही विषमुक्त.
विषमुक्त येते सर. आपल्या अभ्यास केला प्रत्येक शेतकऱ्यांना ह्याचा अभ्यास केला तर काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय सर?
नाही, चांगली गोष्ट आहे. कसं आहे म्हणजे कसं आहे, शेतकऱ्याचा पण पैसा झाला, म्हणजे लोकांना आरोग्य म्हणजे आपलं अं, अं, खाद्य चांगलं चाललं, त्यांचं आरोग्य सुधारलं, उत्पादन पण वाढालं.
हं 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 आणि उत्पादन पण वाढायला लागले सर. उत्पादन जर टक्केवारी जर हिशोब काढायला गेला तर आपलं पहिल्यापेक्षा किती उत्पादन वाढलं असं वाटतंय तुम्हाला?
सर पहिला मी झिरोमध्ये होतो, आता काय सांगलो जे असेल ते मला आता म्हणजे
हं उत्पादन किती टक्के आता उत्पादन? बरं, पहिले झिरो होतं, आता किती टक्के उत्पादन येते तुम्हाला?
हां हां आता कसं आहे सर, मला महिन्याला म्हणजे काय नाही म्हटलं तरी एक दहा गुंठ्यामध्ये एक पन्नास साठ हजार तर म्हणजे हां
हं हं पन्नास साठ हजार रुपये खर्च खर्च किती जातोय त्यातला?
खर्च एक एक दहा पंधरा हजार धरा, म्हणजे एक चाळीस हजार.
म्हणजे नेट प्रॉफिट किती राहते? चाळीस हजार रुपये महिन्याला शिल्लक राहतात आहे का नाही?
हां हं.
अगोदर वर्षाला तर एवढी शिल्लक राहते होती का?
नाही, ते दोन वर्षे म्हणजे फेलमध्येच होता याच्यात.
काय सर वर्षाला नाही म्हणजे हां
टोटल वर्षात तर एवढे कधी झाले होते का?
वर्षात नाही, आजी दोन वर्षात पण झाले नाहीत,
दोन वर्षात सुद्धा चाळीस हजार झालं नाही, ते आता महिन्याला चाळीस हजार रुपये निघतात.
झाले नाहीत. हां, परत जवळच मला वाटतं दोन लाख गेले म्हणजे.
म्हणजे पदरचे दोन लाख ते आपण धरायलाच नव्हते, राहू दे.
हां, पदरला. हां हां
काय गेले झाले गेले गंगेला मिळाले जर असं म्हणलो तर सुद्धा काय हरकत नाही.
<laughs> नाही सांगितलं. हां नाही.
तरी सुद्धा जर साहेब आता आपण चाळीस हजार रुपये दहा गुंठ्यात पगार पाडताय, म्हणजे शेती फायद्याची का तोट्याची हो?
हां, काय फायद्याचे आहे सर. कसं आहे सर, म्हणजे शेतीकडे जर व्यावसायिक दृष्टीनं हां
शेती करणाऱ्याला फायद्याची आहे, न करणाऱ्याला फायद्याची नाही.
आहे का नाही? नाही नुसती करण्याची नाही, जर पाहिजे करायची आहे खरं.
आणि सर शेत
तुम्ही जर काय जरी वापरायला लागाल तर मग ह्यांची जी परिस्थिती जुनी होती
सर शेती नाही नाही
न न करणाऱ्याला
तशी परिस्थिती व्हायला लई वेळ लागणार नाही.
नाही नाही सर, कसं आहे सर, शेती टेक्निकली म्हणा
शेती शेतीमध्ये आहे, आपण घरामध्ये असलं तर कसं विकणार?
हा,
किंवा एक बिझनेस ह्याच्यानं म्हणजे केली पाहिजे. कसं आधुनिक हां घेतली पाहिजे.
आधुनिकतेची जोड घेतली पाहिजे साहेब, पारंपरिक शेती राहिलेली
हं. व्यावसायिक म्हणजे
नाही.
नाही साहेब.
पद्धतीने शेती केली पाहिजे.
चांगले उत्पादन ह्याच्या अगोदर घेतलं होतं तरी सुद्धा आता तुम्हाला एस सी टी वैदिक का वापरावं असं वाटतंय?
म्हणजे मेन म्हणजे मी आयुर्वेदिक हे सेंद्रियचं प्रियकरी आहे. म्हणजे अगोदर पण मी कंटिन्यू सेंद्रिय
हां, तुमचं
प्रेमी आहे.
प्रेमी हात काढा.
प्रेमी, सेंद्रिय मी करतच आलेलो आहे.
हां, बरं, हां,
मी टोमॅटो पण दहा गुंठ्याला पंधरा टन घेतलेला आहे अन्सल व्हरायटीचं, आणि ते पण करोना पिरियडमध्ये.
बर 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 मग तुम्ही पॉली हाऊसला सगळं आता तुम्हाला काय वाटतंय आता,
करोना पिरियडमध्ये इथून आता पॉलिहाऊसमध्ये मला स्कॉर्चिंग येतानाच मी परत ह्याच्याकडे पाठ लागलो.
आहे की नाही?
म्हणजे मध्ये थोडं रासायनिक वापरत होतं,
म्हणजे सर माझ्याकडे सहजने आलं एकदा परवा बघायला, म्हणजे तरी
हां,
त्याला जर चेंज वाटलं म्हणताना
म्हटलं म्हणजे हां म्हणजे कसं झालं त्याचं आता म्हणजे पानं थोडंफार गोळा आलं माझं जे जे येतील हां
बर, हां, म्हणजे जशी तुमची जुनी परिस्थिती होती.
मग आम्ही सेंद्रिय कसं करतो तो
जे माझं पान येईल ते सफाई असं.
हां हां
स्लरी वगैरे करायचं, मग ताक, अंडी ह्या पद्धतीनं सोडत होतो आम्ही, म्हणजे आमच्या आमच्या पद्धतीनं.
हां हां बर. आता आपण जर चर्चासत्रातला विषय बघितला सर, टोटल वैदिक शेती आहे,
हां हां तुम्ही स
हम्म.
हिमालयातल्या जडीबुटीपासून तयार केली. राम सरांनी काय सांगितलं, त्याला प्राकृतिक पोषण दिलं पाहिजे. कोणतंही पीक असू त्याला प्राकृतिक पोषण द्या, ते आपल्याला काय देणार आहे?
हम्म.
पौष्टिक देणार आहे, पौष्टिक.
देणार आहे देणार.
मग रेडीमेडच तुम्ही देणार असला का नाही त्याच ह्याच्यामध्ये आम्हाला त्रास जास्त नसला तर फास्ट होत असलं तर फास्ट होत असलं तर मग करून घ्यायला काय हरकत नाही.
हम्म हां, त्रास नाही, रेडीमेड तयार मिळालं आहे की नाही? तर आपण तुम्हाला सॉइलच्या टेक्नॉलॉजीची माहिती कशी कळाली आणि तुम्ही हे ह्या टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं?
कसं आहे सर, मी यूट्यूबवर असंच म्हणजे बघतो कसं झालं माझी परिस्थिती म्हणजे ह्या पॉलिसी झाली, त्यामुळे मी आता काय तर त्या एक नवीन शोधत होतो बाबा काय तर मला एक आशेचं किरण काय तर भेटेल काय.
बिकट होती. हां, बर,
मग त्यावेळी असंच राम सरांचा म्हणजे व्हिडिओ सहज असं ते आपलं शॉर्ट व्हिडिओ असतात ना त्यात हां रील हां रील व्हिडिओ हां त्यात बघितलो मी.
हां, रील रील बघायला मिळाली इंस्टाग्रामची. बर, हां, हं
त्यात म्हणजे ते तेवढंच त्यांचे असं त्यांच्या बोलण्याचे म्हणजे हे म्हणा म्हणजे त्यात मला एकदम आत्मविश्वास जाणवला.
हं बर, त्यातून तुम्ही ते तसं वापरायला चालू केलं आहे का नाही?
आणि हां हां त्यामुळं म्हणजे ते वापरल्यानंतर मला खरोखरच म्हणजे एवढा बदल झाला की नाही ते काय म्हणजे विषय हां विलक्षण बदल झाला.
बर बर, म्हणजे विलक्षण बदल वाटतोय आहे की नाही? आपल्या भागातले जे काही शेतकरी आता पॉल पानमळा शेतकरी जास्त आहेत, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां नाही मी सांगतो सर, म्हणजे इतर केमिकल म्हणा किंवा तुम्ही एक हजार एक प्रयोग करण्यापेक्षा की नाही सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी म्हणजे शंभर टक्के त्याला द्या, म्हणजे पूर्ण म्हणजे ताकदीनं पोषण द्या त्याला.
हं. हां, पूर्ण ताकदीने जर पोषण दिलं तर हे अगदी आपल्यातलं जिवंत उदाहरण आहे,
हां शंभर टक्के म्हणजे हां म्हणजे खात्रीशीर सांगतो की शंभर टक्के रिझल्ट भेटणारच असं. हां
भेटणारच आहे की नाही? आपल्यासोबत आले हे मित्रपरिवार आहेत.
हां मित्र आहे.
सर नमस्ते. आता तुम्ही ह्याच गावातले आहे की नाही? तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
<clears throat> माझं नाव हबीब सैफुद्दीन परकुटे, राहणार खडकलाट, तालुका चिकोडी, डिस्ट्रिक्ट बेळगावी.
हां, तुम्हाला हे पॉलिस ह्यांच्या अगोदर पॉलिस तुम्ही बघितलं होता का सर, परिस्थिती ह्यांची?
हां, बघितलं तो
हां म्हणजे
बर बर
मी ह्याच्याकडे वरच्यावर येतो. ॲक्च्युली मला ह्याच्यातलं नॉलेज कमी आहे पानमळ्यातलं, तरी पण दोन वर्ष तीन वर्ष आधी तो ट्राय करून करालता.
बर बर हां
मग दोन वर्ष दीड वर्ष नुकसानामध्ये आहे सांगालता.
बर हां
मग ज्या टायमाला हे तुमचं खत यूज करते वेळी सांगायला आता रिझल्ट चांगला आहे, हे ते चांगला आहे म्हणून आज खास त्यांनीच बोलल्यावर तुम्ही
बर बर
हम्म.
येणार आहे म्हणूनच आम्ही मी इथं हजर आहे, भेटीसाठी आलो.
भेटीसाठी आलो आहे है की नाही? बर,
तरी आता तर त्याचा ग्रोथ चांगला आहे, <clears throat> विस्तार चांगला आहे.
विस्तार चांगला आहे. आणि सरांचं मत असं आहे की सर महिन्याला दहा गुंठ्यात चाळीस हजार रुपये मिळवत आहेत, जो सरकार नोकरदार सकाळी आठ ते संध्याकाळी आठ, म्हणजे संध्याकाळ सकाळी आठ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जे मिळवत नाहीत गव्हर्नमेंट सर्वंट, ते साहेब आपले साहेब तुम्ही शेतीसाठी किती तास देता हो?
हां, करतात करतात तेवढं. हां.
कसं आहे सर, म्हणजे म- शेतीवर म्हणजे पूर्ण माझी भक्ती आहे, त्यामुळे कसं मग हां
नाही आपले किती टोटल शेती किती एकर आहे
शेतकरी.
शेती म्हणजे कसं आहे, तीस एकर जमीन आहे सर आपली.
टोटल?
हां, तीस एकर जमीन आहे.
बर, तुम्ही सगळ्या तीसच्या तीस एकर शेतासाठी एस टी वैदिक वापरता का हो सर?
हां, आता कसं आहे सर, आता हे फर्स्ट झालं आहे आता, म्हणजे आपल्या वैदिकाला ट्रायल बेस झाला, दहा गुंठा झाला आहे.
ट्रायल बेस दहा गुंठ्यावर घेतल्या. बर,
आता कसं आहे सर, शंभर टक्के म्हणजे एस सी टी वैदिकवरच आता काम करायचं आपल्याला.
ठीक आहे. तुमचा जो प्रवास आहे दहा गुंठ्यावरनं तीस एकरावर, हा तुमचा प्रवास अगदी सुखकर व्हावा ही आपण आमच्यातर्फे म्हणजे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी परिवारातर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो.
हां, तीस एकर. हां, हो सर, माझ्याबरोबर कसं आहे सर, thank you, धन्यवाद.
आणि तुमच्याबरोबर आपल्या गावातले जे काही शेतकरी आहेत, आता नवीन प्रगतशील शेतकरी यायला लागलेत.
पॉलिहाऊस आणि होय सर, मा कसं आहे सर, ही सगळी माझी मित्रमंडळी आहेत, मी वापरलोय. कसं आहे, माझं जे चांगलं झालं ना, म्हणजे ते आता ह्या ह्या माझ्या मित्राच्या जवळपास शंभर एकर शेती आहे.
बर, हां, बर बर, तुम्हाला काय वाटते आता?
काय
त्यांनी B S C agriculture final year आहेत.
बर, बीएससी ॲग्रीला आहे की नाही?
हम्म. हां.
बीएससी आता आपण चर्चासत्र ऐकलं तुम्हाला आहे की नाही? तुम्हाला बीएससी ॲग्रीमध्ये हे नॉलेज दिलं जातं का हो?
नाही, ऑन फील्ड आणि ऑफ फील्डही फरक असतो.
हम्म.
आहे की नाही? ऑन तुम्ही जे प्रॅक्टिकल नॉलेज घेता शेतीत म्हणजे शाळेतलं बीएससी ॲग्री करताना, त्यात आणि ह्यातलं तुम्हाला काय फरक काय जाणवते तुम्हाला?
नाही, असं केमिकल्सबद्दल काय असं प्रॅक्टिकल नॉलेज खूप कमी भेटते.
हां हां, बर.
कुठलंही कॉलेज असून दे, ते असं काय पर्टिक्युलर कॉलेजचा विषय नाही.
खरं फील्ड वर्क असं फील्ड वर्क अगदी कमी असते.
फील्ड फील्डवर असं भांगलायचं असतं असं प्रे
बर
म्हणजे खुरपणी वगैरे.
थोडक्यात सांगायचं म्हणजे असं प्रॅक्टिकल नॉलेज खूपच कमी असते.
बरं असते आहे की नाही? आता हे प्लॉट बघून तुम्हाला काय वाटते?
नाही, आता ह्याच्या आधीचं पण मी व्हिडिओ त्यांनी बघितलेला होतो, माझा मित्रच आहे, हे सगळे व्हिडिओ त्यांनी बघितलेलं.
बरं, हां,
आता आता रिझल्ट वर तुम्हीच दाखवलाय.
समोर दिसते.
हम्म.
म्हणजे हे वरचं जर पान बघायला गेलं तर साहेब ह्या पानाच्या प्रेमात पडल्याशिवाय कोण राहणार नाही, एवढी चमक आहे त्याच्या. आणि हे तर समोरच दिसते आपल्या, जे पहिला फोटो होता त्याचे पान अगदी करपलेले आहेत आहे की नाही?
हम्म, पहिले किती
आणि हे नवीन फोटो जे पान आहेत अगदी जबरदस्त. आणि ह्याचा कधी तोडा झाला सर? तोडा चालूच आहे आहे की नाही?
सर, थोडा काय सर, थोडा कालच झाला सर. हां, काल म्हणजे
म्हणजे तरी सुद्धा ह्यात जर ग्रीनरी बघायला गेलो वरच्या साईडची, म्हणजे वरची अजून पानं काढलेली नाहीत, तर ग्रीनरी अगदी जबरदस्त दिसते.
कसं आहे सर, शेतकऱ्यांनी शंभर टक्के म्हणजे कसं आहे, इतर प्रयोग करण्यापेक्षा सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी म्हणजे असं खात्रीशीर म्हणजे हे आहे की शेती करण्याचं म्हणजे एकदम सोपा मार्ग आहे.
हां,
म्हणजे किचकट, हां, किचकट काही विशेष नाही म्हणजे.
एवढी अवघड सोपी शेती नाही. बर, तुम्ही अगोदर स्प्रे किती दिवसात एकदा मारता होता?
सर मला वाटतंय आठ दिवसाला स्प्रेला जवळपास माझे एक दोन ते तीन हजार रुपये जाणार स्प्रेला आठवड्याला.
आठवड्याला? बर, आता किती दिवसात स्प्रे मारताय?
आता सर सुरुवातीला मी सॉईल चार्जर ज्यावेळी वापरलो ना, त्यावेळी एक महिना ते दीड महिना मी स्प्रे घेतला.
हम्म हम्म
त्याच्यानंतर आजला चार ते पाच महिने झालेला स्प्रे अजिबात नाही.
चार ते पाच महिने झाले.
हां, स्प्रे अजिबात नाही.
हे शेतकऱ्यांना पटेल का? आज जे कोणी व्हिडिओ बघतील त्यांना पटेल का?
नाही नाही, ते पटण्याचा विषयच नाही. म्हणून कसं आहे, म्हणून तर या म्हणजे माझ्या मित्रांनी इथं बोलवलं ना, म्हणजे हां हां, आणि मी समोर सांगलो असं काय बाबा म्हणजे
हां, त्यांच्या समोरची प्रॅक्टिकल घटना आहे. ह्यांच्या समोर हे लहानाचे मोठं झाले हे झाड आहे का नाही?
हां हां झाले. हां, म्हणजे ह्यांनी बाबा ह्या ह्याची परिस्थिती काय होती काय नाही, म्हणजे ह्यांना बघितलं यांनी.
हे पॉलीहाऊस लहानाचं मोठं झाले, ह्यांनी सगळं बघितले आणि ह्यांनी पण ते अगदी मान्य केलेलं आहे आहे की नाही? असं जर प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं तर खरोखर सर तुम्ही जसं दहा गुंठ्यात चाळीस हजार रुपये मिळवत आहे, म्हणजे एकराचे किती रुपये झाले हो महिन्याला?
नाही नाही शं हां
सर हेच पॉलिसी आता एक एकराचं असं आपण गणित धरूया, चारी चौक
सोळा एक लाख साठ हजार.
एक लाख साठ हजार रुपये. क्लास वन अधिकाऱ्याला साहेब पगार मिळत नाही. आणि किती तास यात वेळ देताय तुम्ही?
ह्यात सर मी एकदम एक एकदम कमी सर, एकदम म्हणजे मी काय सांगालोय, जे आमचे कामगार असतात ते खुडावेर करतात.
पॉलिसी ह्या दहा गुंठ्या शेतीत किती वेळ देता? हां हां
काय नाही, माझं काम काय, ते पाणी घेऊन जाणे, मार्केटला ठेवणे बस, आणि ड्रिपला पाणी लावणे.
बर, बेस मॅनेजमेंट म्हणजे राम सर नेहमी म्हणतात कामगार होण्यापेक्षा मॅनेजर व्हा.
हां, मॅनेजमेंट. हां हां ते बरोबर आहे, तेच म्हणजे त्यांचं एकदम शंभर टक्के खरं आहे ते म्हणजे.
काय म्हणतात? हां आहे की नाही? राम सरांनी एवढी चांगली आपल्याला टेक्नॉलॉजी दिली आहे की नाही?
नाही नाही, राम सर म्हणजे अक्षरशः म्हणजे कसं आहे, आता ह्या म्हणजे हे जे आता सॉईल जर काढलेत ना शेतकऱ्यांसाठी म्हणजे वरदानच आहे ते, म्हणजे असं.
हां हां एस सी टी वैदिक हे एक वरदान आहे, आहे की नाही?
हां, वरदान वरदान, त्यात काय म्हणजे हेच नाही.
आता आपल्या जर ही परिस्थिती एकदम टाकाऊतून टिकाऊ जर झालं तर तुम्ही पॉलिहाऊस काढूनच टाकणार आहे.
हां हां मी काय सांगलो, पॉलोस म्हणजे देणारच होतो म्हणजे निम्म्या किमतीला का नाही, शेवटी मोडला घालायचं म्हणजे भंगारला भंगारला घालायचं, हां भंगारला घालायचं ह्या स्टेजला आलो मी.
हम्म मोडी कोण नाही घेतलं तर भंगारला कावीनं घालायचं. आता तुम्हाला काय वाटतं हो? आजची परिस्थिती काय तुमची?
आणि आत्ता मी परत एक दहा गुंठा घालू शकतो बाबा, म्हणजे एवढी माझी आता आत एवढा आत्मविश्वास आला मला.
कोण किती दिवसात सुरुवात कधी केली तुम्ही?
अं, कशाची म्हटलं
सॉइलच्या एस सी टी वैदिकचा वापरात तुम्ही किती दिवस,
एस सी टी वैदिक ह्याच वर्षी आता हे पहिला प्रयोग म्हणजे
किती महिन्यापूर्वी, किती
किती महिने झाले?
तीन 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 महिने झाले.
महिने झाले?
किती महिने झाले?
हा, एक तीन ते चार महिने झाले म्हणजे.
म्हणजे तीन ते चार महिन्यात तुम्हाला जर एवढा कॉन्फिडन्स येत असेल साहेब, आहे का नाही?
हां हां हां
जर तुम्ही तीन दोन वर्षाला पॉलिहाऊस घालून आणि तीन तीन ते चार महिन्यात साहेबांना एवढा कॉन्फिडन्स येतोय तर not a joke आहे का नाही सर?
हम्म.
म्हणजे मिरेकल.
कसं आहे सर, मी म्हणजे एवढं प्रयोग केलोय, म्हणजे आता माझ्याकडं इतर कंपनीचे औषध आहेत घरी भरलेत असं म्हणजे.
म्हणजे तुम्ही बरेच कंपनीचे ट्रायल्स घेतलेत म्हणा.
हां, म्हणजे कसं आहे, आता शेतीच करायचं म्हटलं काय तर म्हणजे प्रयोग करतच राहायचं.
बरोबर. हां
शेवटी केलो तर म्हणजे संपलं, थकलेलोच होतो मी.
हम्म हम्म
ज्यावेळी ते राम सरांचा व्हिडिओ बघितला ना, ते यूज करून म्हणजे जे रिझल्ट आला म्हणजे शेती करायला परत म्हणजे हौस आली, हां प्रेरणा आली.
हम्म प्रेरणा आली. हो सर. आणि आता तर काय तुम्ही म्हणताय हे दहा गुंठ आहे, अजून एक दहा गुंठ उभारणी करून नवीन उभारणी करू शकताय.
हां हां करू शकतो म्हणजे असं एवढं. हां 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 शेवटी मार्केट आपल्या हातात नाही, पण पीक तरी फेल होणार नाही एवढी म्हणजे गॅरंटी, खात्री आली.
बरोबर. गॅरंटी आली तुम्हाला, खात्री आली. कुठलं जरी पीक लावलं कुठलं जरी पीक लावलं तरी ते फेल जाणार नाही.
हां हां नाही म्हणजे माझी परिस्थिती पूर्ण म्हणजे सुरुवातीपासून आता. हां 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 पिकाच्या लहानपणापासून माझ्या लहानपणापासून म्हणजे बरोबर जाते.
लहानपणापासून बघितलेले म्हणजे ह्या पिकाच्या लहानपणापासूनची परिस्थिती बघितली. हे अगदी तुमचे आपले जेवायच्या संबंधात तुम्ही ग्रुप शेती करता, ह्याच्या अगोदर तुम्ही जे काही शंभर प्रयोग केले असतील त्यातले त्यांनी पन्नास तर काय नाही केलेत.
हां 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 आणि त्याला त्यांना माहित पण आहे बाबा ह्यो म्हणजे शेतीत काय म्हणजे काहीतरी हा नवीन करत असतोय.
हम्म नवीन नवीन प्रयोग करत असतात. बरं, त्या शंभर प्रयोगापैकी हा प्रयोग कसा वाटतोय सर एस टी वैदिकचा?
हा प्रयोग सर म्हणजे कसं आहे सर, याला तोडच नाही म्हणजे ह्या प्रयोगाला म्हणजे असं काय बोलताच येत नाही, असं म्हणजे शब्दच नाही त्याला.
आहे ना? शेवटचं शेवटचा पर्याय
हां शेवट म्हणजे ह्याच्या पुढे अंतिमच आहे म्हणजे हे. हां काही नाही, काही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही
अंतिम आहे, ह्याच्या पलीकडे काही शुद्ध नाही. ओके,
सर. कसं झालंय मला सर शिवाजी चव्हाण सरांचं म्हणजे तळसंदेला मला कॉन्टॅक्ट झाला त्यां
हे तुम्ही ह्या मार्गदर्शन, बरं, म्हणजे तुम्ही मार्गदर्शक पण आहे इथं. अरे वा, छान.
हां सर कसं झालं, त्यांच्याकडून मी म्हणजे औषध आणतो, जवळपास मला सत्तर ते ऐंशी किलोमीटर माझं तिथनं अंतर, हा रनिंग.
रनिंग आहेत ना, भरपूर रनिंग आहे. हां
मग शेवटी सर माझी जमीन पण तीस एकर आहे.
हां
मी काय म्हणजे हे व्यवसाय करण्यासाठी म्हणून मी केलं नाही, मला तीस एकर जमीनला मी रोज जाऊन तिथं आणणं मला शक्य नाही, मग त्यामुळे मी वापरणार आहे.
एक शक्य नाही, बरोबर आहे. हम्म
मग माझ्यावर आणि मी हे हे आता सर प्रोडक्ट आहे ना, मी हे घ्या म्हणून मी मार्केटिंग करत पण नाही आणि करणार पण नाही.
हं.
कसं आहे, हां हां व्हायला मी कसं आहे म्हणजे मी काय व्यवसाय सर, माझी तीस एकर जमीन आहे.
कारण तुमचं प्लॉट बघूनच लोक यायला आकर्षित करायला आलेत. म्हणजे मधमाशी कधी येते हो? मकरंद असेल तर मधमाशी येते हो. हां,
तीस एकर मला एक वीस हजार रुपये जर एक्स्ट्रा मिळाले, मला सहा लाख रुपये त्यात आरामात मिळू शकतात.
अगदी बरोबर सर. हां
हां, मला त्यात काही ह्यात धंदा केला पाहिजे असं काही विषय नाही.
हं.
पण माझ्यावर जर कुणाचं तर चांगलं करून घ्यायची त्यांची इच्छा असेल ना, तर मी अवश्य म्हणजे मदत करणार.
अगदी बरोबर.
म्हणजे मला काय हां हां अजिबात नाही.
ठीक आहे सर. अगदी म्हणजे तुमचा हेतू जे आहे अगदी बिझनेस करण्याचा नाही, तुम्ही अगदी मार्गदर्शक म्हणून काम करताय.
हां,
तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर आणि मोबाईल नंबर सांगा सर.
माझं माझं सर नाव राजेंद्र परशुराम गावडे, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव, म्हणजे राहणार खडक राहणार खडकलाट.
हां हं. कर्नाटकमध्ये खडकलाट.
हं. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव एक्क्याण्णव त्र्याण्णव चोवीस चाळीस.
मोबाईल नंबर सांगा. हां, okay, thank you, best of luck sir.
Thank you sir, धन्यवाद.